श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तर आपण आज बनवणार आहे पार्ट 2, तुंगारेश्वर पार्ट 2. ते भरपूर दिवस झाले ब्लॉग बनवले नाही आहेत, तर ब्लॉग बनवण्यासाठी मी आज चाललो आहे तुंगारेश्वर पार्ट 2 बनवायला आणि श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात. पुढे नको जाऊ.
बघितलं ना कसं पिक्चरसारखा सीन. खरोखरच व्ह्यू तर एक नंबर जबरदस्त होता वरती टॉपला. पण वरती टॉपपर्यंत पोचायला आम्हाला जी मेहनत घ्यायला लागली तुम्ही मी आयुष्यात विसरणार नाही. आणि आदित्य पण, आदित्य तर तिकडे खूप घाबरला होता. आजूबाजूला जंगल होतं. आमची बाईक 3 वेळा स्किड झाली होती. सध्या तरी तिकडे रोडचं काम चालू आहे, पण हे विरार ईस्टला जवळजवळच आहे. आणि वरती आम्ही जाणार होतो स्वामी समर्थांच्या मठामध्ये, पण आम्ही वरती गेल्यावरती आम्हाला एवढा जबरदस्त अनुभव आला. हे जे तुम्ही मंदिर बघतात हे स्वामी समर्थांचं मंदिर आहे आणि इकडे सदानंद महाराज आहेत स्वतः. ह्या मूर्तीची देखभाल आणि या मंदिराचे देखभाल करतात आणि स्वतः इकडे औषधी वनस्पतीपासून औषधं बनवतात. त्यांची 2 औषधं मीही घेतली, इम्युनिटी काढा वगैरे घेतला आहे, जो मी चाय बंद करून तेच पितो. आदित्यला हे वासरू आवडलं म्हणून ह्या वासराकडे गेला. तर इकडचं जे वातावरण आहे खरोखरच मनाला एकदम प्रसन्न करणारं आहे, असं मन भरभरून टाकणारं असं आहे. एवढा थंडावा, गारवा आणि जसे काही ढग त्या डोंगराला भिडतातच आहे. गाई, म्हशी आणि सदानंद महाराज, आम्हाला त्यांना बघायचं होतं. माझे गुरु आहेत, त्यांनी सांगितलं होतं तिकडे सदानंद महाराज आहेत, त्यांचं एकदा दर्शन घेऊन ये. म्हणून मी थांबलो आणि त्यांनी सांगितलं 12 वाजेपर्यंत आरती आहे तिकडच्या सेवकांनी, की तुम्ही थांबा. ठीक आहे बोललो. आम्ही थांबलो, आम्हाला त्यांनी चाय पाजला. खरोखरच एवढी लोकं चांगली आहेत, एवढी लोकं मला इकडे 10-10, 12-12, 4-4 वर्ष सेवा करतात सदानंद महाराजांची. तर ते थांबले होते, त्यांनी आम्हाला सांगितलं. तर आम्ही आतमध्ये स्टार्टिंगला गेलो तेव्हा मला कोकणातलीच माणसं आहेत, त्यांनी खूप हेल्प केली. इकडची बद्दल थोडी स्टोरी सांगितली की फॉरेस्टवाल्यांनी ह्यांना खूप त्रास दिला आहे, इकडचे मंदिर तोडलं आहे, काय काय ठिकाणी काय काय वास्तूंचे बिल्डिंग्स होत्या त्या तोडलेल्या आहेत फॉरेस्टवाल्यांनी. पण महादेव बोलतात, देव तारी त्याला कोण मारी, महाराज होते तिकडे. आणि खरोखरच वज्रेश्वरीला मी जाणार होतो त्यांचं दर्शन करायला, ते मला स्वामी समर्थ महाराज इकडेच भेटले. मंदिरला बघून मन एवढं प्रसन्न झालं. नवीन युगातलं हे मंदिर आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रकारे याच्यावर नक्षीकाम केलं आहे, खूप कोरीव काम केलेलं आहे या मंदिराचं.
समोर महाराज बसतात, आरती करतात. त्यांना जेव्हा त्यांचं आसन आहे त्या आसनावर बसून ते स्वतः आरती करतात. त्यांच्याकडे बघून जे मनाला प्रसन्नता आली, म्हणजे डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते. आणि इकडची लोकं तर काही बोलू, माकड इकडे सगळ्यात जास्त त्रास देतात. तुम्ही त्यांना खायला घालाल तर हे तुमच्या अंगावरही येतील. हे एवढे माकड मस्ती करतात. हे आजी त्यांच्याबरोबर मस्ती करत होते, कारण की ह्या त्यांना खायला देतात, जास्त देत नाहीत त्यांना, कारण की ते मग तिकडेच उभे राहतात, पाठी लागतात. थोडी माकडांबरोबर मजा मस्ती करून आम्ही बोललो, आम्ही 2-3 वर्ष इकडे येत होतो, तर आम्हाला काही स्पॉट माहिती आहे तिकडचे, पण खरोखरच जंगल आहे आणि हे अभयारण्यात आहे. तुंगारेश्वर अभयारण्यात हे पडतं, म्हणून इकडे वन्य प्राणीही आहेत. त्यामुळे तुम्ही एन्जॉय करायला याल असं नका करू, सावधान. हे फॉरेस्टमध्ये आहे.
फॉरेस्टमध्ये असल्या कारणाने आम्हाला विरारमध्येच अडवला गेला आणि तिकडे एंट्री घेतली गेली. त्यानंतर आम्ही पुढे निघालो की आमचा जो व्ह्यू पॉईंट होता, जिकडे आम्हाला व्हिडिओज बनवायचे होते तिकडे निघालो. आजूबाजूला जंगल आणि हे आश्रमच्याच पुढे हा तुम्हाला रस्ता दिसेल. त्यानंतर पुढे इकडे तुम्हाला एकही अशी व्यक्ती मिळणार नाही रस्त्यावरती, त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका.
मुलींनी एकटं अजिबात येऊ नका. फॉरेस्ट आहे, जंगल आहे, इकडे एक माणूस भेटत नाही. इकडे तुम्हाला पडले, लागलं, तुम्हाला काय झालं, इकडे बघायलाही तुम्हाला कोणी नाही आहे दोन्ही आश्रमशिवाय. हा जो समोरचा रस्ता हा जातो वज्रेश्वरी साईडला, वज्रेश्वरी रोड साईडला, आणि हा तुंगारेश्वरला समोरचा रस्ता जातो. आणि इकडे मी गाडी लावली आहे आणि हा स्पॉट आहे, तुम्ही बघू शकता. आश्रमच्या थोडा पुढेच हा स्पॉट आहे टर्निंगला. आम्ही पुढे चाललो आहे. आजूबाजूला एवढी भीती वाटत होती की असं मनाला एकदम रोर लागली होती की कोण आहे, काय आहे, काय होईल, वाघ येईल, चिता येईल, काय येईल, अशी भीती वाटत होती. तुम्ही मागच्या माझ्या कॅमेऱ्यामध्ये बघू शकतात, आदित्य आवाज आला, आदित्य पण घाबरला, मी पण घाबरलो. पण पुढे थोडं मोकळं दिसलं की आम्ही 2-3 वेळा आलो आहे म्हणून आम्हाला थोडी इकडे भीती कमी आहे. पण पावसात इकडे अजिबात येऊ नये आणि पावसात इकडे फॉरेस्टवाले सोडतही नाही. तर पुढे जे बघितलं ना, तुम्हाला काय सांगू, जबरदस्त वातावरण होतं. इकडे तुम्ही खूप सावधगिरीने या, लहान मुलांना तर अजिबात घेऊन येऊ नका. आणि मी ह्याचा ॲड्रेसही तुम्हाला देणार नाही, कारण की ह्या जागा अशा आहेत, इकडे हे फॉरेस्टमध्ये पडतं, त्यामुळे फक्त देवाच्या दर्शनाला तुम्ही याल ना तर खरोखरच खूप अप्रतिम जागा आहे. बाकी मजा मस्ती करायला, दारू पियायला इकडे येऊ नका. हे विरारमध्ये आहे आणि विरारच्या लोकांना माहिती आहे हे कुठे आहे. बाकी बाहेरच्या लोकांसाठी मी ही जागा सजेस्ट करतच नाही. हे तुम्ही बघू शकता, वरती चढून आम्ही बाहेरचं दृश्य, बाहेरचे नजारे घेऊ शकतो. एवढे जबरदस्त स्पॉट आहे.
वरती चढून आम्ही जाऊ शकतो. आणि पुढे गेला तर इकडे पावसामध्ये खूप रिस्की आहे, पण आम्ही ह्याच टायमाला येतो, थंडीच्या टायमाला इकडे येतो, फोटोज वगैरे काढतो, व्हिडिओज काढतो. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघितलेच आहे. फोटो काढायला पण खूप रिस्की आहे इकडे, त्यामुळे तुम्ही कॉलेजच्या मुलांनी इकडे मजा मस्ती करायला येऊ नये, कारण की वरती हे डोंगरावरती I think 1200 फूटपर्यंत आहे. कारण की लास्ट टाईम माझ्या फोटोमध्ये होतं, मी विसरलो किती फूट आहे हे. 1200 फूट वरती डोंगरावरती एकदम टॉपला आहे आश्रम आहे. आणि खरोखरच ज्यांना भक्ती करायची स्वामींची त्यांनी इकडे यावं, खूप मन प्रसन्न आहे. आणि ज्यांना सेवा द्यायची त्यांनी सदानंद महाराजांसाठी इकडे सेवा द्यायला तरी यावं. इकडे एक पोलीस आहेत, त्यांनी आपले जे काम आहे पोलीस खात्यामध्ये, त्यांनी जेव्हा रिटायर्ड झाले किंवा त्यांनी सोडलं, त्यांचं असं म्हणणं आहे त्यांनी सोडलं, त्याच्यानंतर ते सदानंद महाराजांचीच सेवा करतात आणि अजूनही तिकडे सेवेसाठी येत असतात. खरोखरच मनाला भेटणारी ही जागा आहे. औषधही तुम्हाला छान छान प्रकारे इकडे मिळतील, खालीही तिकडे मिळतात. पण स्पॉट मी तुम्हाला नंतर सांगेन, कारण की महाराजांना विचारून किंवा त्यांच्या सेवकांना विचारून याची तुम्हाला माहिती देईन स्वामी समर्थांची. आणि बाकी तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. पण ज्यांना खरोखरच बाईक चालवता येते, स्टड बाईक जे डोंगरामध्ये चालू शकतात त्यांनीच इकडे यावं. ज्यांना आवड आहे त्यांनीच इकडे यावं. आणि महाराजांची खरोखरच आवड असेल तर दर गुरुवारी म्हणजे गुरुपौर्णिमेला खालून गाडी सुटते वरती. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.